नमस्कार, आणि आपण पाहता सरकार लाईव्ह न्यूज, स्वतंत्र पत्रिकेची बुलंद आवाज, सरकार लाईव्ह न्यूज. उमरखेड शहरातील करोडी रोड रस्त्यावर वाहतूक कोंडी. करोडी रोड येथील मच्छी आणि मटण विक्रीकरिता शासनाने जागा उपलब्ध करून त्याच्यात मच्छी आणि मटण विक्रीकरिता मार्केट बांधून दिलेलं आहे. तरी मच्छी आणि मटण विक्रेते आपले दुकान मुख्य रस्त्यावर लावून तिथं ट्रॅफिक जामची समस्या निर्माण करीत आहात. सध्याच्या दृश्यामध्ये आपण पाहू शकता की किती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आपल्याला दिसत आहे आणि सर्वसामान्य माणसाला रस्त्यावर ये जा करण्याकरिता तारेवरची कसरत करावी लागत आहे. अनेकदा सामाजिक कार्यकर्त्यांनी या विक्रेत्यांना तोंडी विनंती करून सुद्धा हे विक्रेते मार्केटला दुकान लावत नाही आणि मुख्य रस्त्यावर रोजच अशा प्रकारे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात आपले दुकान लावून वाहतूक कोंडी करीत आहात आणि सर्वसामान्य माणसाला याचा मानसिक व शारीरिक तणाव सहन करावा लागते. वाहतूक पोलीस विभागाला आणि नगर परिषद प्रशासनाला या समस्येकडे लक्ष देणे गरजेचे आहे. सध्या उमरखेड शहरात स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लागलेली आहे आणि उमरखेड शहर हे अतिशय संवेदनशील गाव म्हणून नावाजलेले आहे. तरी संबंधित प्रशासनाने या समस्येकडे लक्ष देऊन रस्त्यावरची वाहतूक कोंडी थांबवावी आणि जनतेच्या समस्येला न्याय द्यावा अशी नागरिकांची मागणी आहे.
सरकार लाइव न्यूज, स्वतंत्र पत्रकारिता की बुलंद आवाज.